कसा होतो आता कुठेही घडवण्यासाठी लोकशाही म्हणजे काय? लोकांचं राज्य असलेलं जनराज्य म्हणजे प्रजासत्ताक यात आपण कार्य करतो. हे घडवण्यासाठी सर्व ना नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय काय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास आणि श्रद्धा. न्याय पण मिळायला पाहिजे, प्रत्येकाचा विचार पण आपले व्यक्त करता आले पाहिजे, त्यासाठी अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलं पाहिजे, त्याच्यावर विश्वास सगळ्यांचा असला पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. विश्वास आणि श्रद्धा हे दोन वेगवेगळे शब्द आहेत. आहे लक्षात येतं ना? विश्वास कोणावर ठेवतो? हा, त्याचा विश्वास ठेवला जातो. माझा विश्वास आहे. आणि उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता. कुणालाही, सर्वांना सर्वांच्या धर्माचा आपापली उपासना करायचं स्वातंत्र्य आहे. दर्जा प्रत्येकाला दर्जाची आणि संधीची समानता आहे. कोणाचं असं वरखाली आहे. हा, हे सर्व निश्चितपणे प्राप्त करून देण्याचं आणि त्या सर्वांमध्ये व्यक्ती प्रतिष्ठा म्हणजे प्रत्येक व्यक्तीला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. त्यात राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता, म्हणजे राष्ट्राची एकात्मता आणि एकात्मता पण राहील अशा पद्धतीनं हे राष्ट्राची बंधुता आहे. आपण गायन असताना म्हणत होतो ना, भारत माता एक आहे आणि बाकी सगळे बांधव आहे, ही बंधुता प्रवर्धित म्हणजे वाढवण्यासाठी आपण संकल्पपूर्वक निर्धार केलेला आहे. हे कधी अंगीकृत केले आपण? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास एकोणपन्नास रोजी अधिनियमित पण केलेले आहे, गुणावणी झालेले आहे. आहे ना? त्या आधारानं सगळेजण म्हणतात ना की मला हा अधिकार दिलाय, तो अधिकार दिलाय, बरोबर आहे ना? हा, कर्तव्य पण दिलेले, कर्तव्य पण सगळ्यांच्या आपल्या लक्षात असले पाहिजे. त्या अनुषंगानं आपण पोलीस विभागाचा एक घटक म्हणून या संविधानाचं गांधी गांधी घटना आहे, आपण सर्वांनी करूया. हा पुन्हा एकदा संकल्प चालू ठेवूया, चालू ठेवूया. ठीक आहे, सावधान, स्वस्त. अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना, त्यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता.
प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी भूमिका प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत व अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. तर हे कसं आहे, भारतीय लोकांचे भारतीय लोकांसाठी स्वतःला अर्पण अर्पण केलेलं संविधान आहे. या भारतातले लोक.
सर, जय हिंद.
जय हिंद.
आज सव्वीस अकरा या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
आज सव्वीस अकरा दोन हजार चोवीस, सव्वीस अकरा म्हणजे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय जनतेच्या किंवा लोकशाहीच्या दृष्टिकोनातून, स्वातंत्र्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आज सव्वीस जानेवारी, आजच्याच दिवशी सव्वीस जानेवारी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटनेचं जे संविधान आहे ते संविधानाचं आज देशासाठी अर्पण करण्यात आले होतं. राज्यघटनाकारांनी हे अर्पण केलेलं होतं. त्याच्याच अनुषंगाने भारतीय लोकांना स्वातंत्र्य, वै विचार स्वातंत्र्य, लोकशाही, धर्मनिरपेक्षता इत्यादी बाबींचं लोकांना अंगीकृत क करता आलं आणि त्यामुळं ही लोकशाही चांगल्या पद्धतीने टिकवण्यासाठी आपण सर्व भारतीयांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर दोन हजार आठ सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ या दिवशी मुंबईवर परकीय किंवा दहशतवादी हल्ला झाला होता, जो ज्या हल्ल्यात मुंबई किंवा महाराष्ट्र पोलीस दलाचे मोठमोठे अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे संरक्षण विभागाचे पण अधिकारी, अंमलदार हे शहीद झाले होते. त्यांनी मोठ्या शौर्यानं आपला जीवाची प्राणाची बाजी देऊन, आहुती देऊन देशाचं किंवा दहशतवादी हल्ला अत्यंत चांगल्या पद्धतीने परतावून लावला होता. त्यामुळं आजचा दिवस हा भारतीयांच्या दृष्टिकोनातून लोकशाहीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. शहीद दोन हजार आठला जे पोलीस अधिकारी सैन्य दलातील अधिकारी, जवान जे शहीद झाले आहेत त्यांची स्मृती आपण वेळोवेळी लक्षात ठेवून त्यांच्या कार्याला सलाम केला पाहिजे. त्यासाठी त्या त्यांची आठवण ठेवून आपण त्यांची प्रेरणा लक्षात घेऊन देशासाठी काम करणं अत्यंत आवश्यक आहे.
सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये हेमंत करकरे हे शहीद झाले. या म्हणजे मोठे धाडशीने त्यांनी कामगिरी केली, याबाबत आपली काय प्रतिक्रिया?
हेमंत करकरे साहेब यांनी अत्यंत जीवाची बाजी लावून काम केलं, पण त्याचबरोबर अशोक कामटे साहेब असतील, विजय साळसकर साहेब असतील, ओंबाळे साहेब असतील आणि इतरही लष्करातील जवान, अधिकारी, पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार असतील, या सर्वांनीच आपल्या प्राणाची तमा न बाळगता सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी जो दहशतवाद्यांना विरोध केला तो अतुलनीय आहे. त्याचं स्मरण आपण वारंवार करणं आवश्यक आहे आणि हीच त्यांनी जी दिलेली आहुती आहे हीच आपली प्रेरणा राहिली पाहिजे. यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे.
आज सव्वीस अकरा हा दिवसाच्या निमित्ताने आपण यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी काय उपक्रम राबवले?
सव्वीस अकराच्या अनुषंगाने आज संवि संविधान दिन आहे, त्याच्या उद्देशिकेचे वाचन केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही सव्वीस अकरा दोन हजार आठच्या दिवसाचं औचित्य साधून त्या अनुषंगाने मानवंदना ही देत आहोत.
म्हणजे आपला स्टाफ सर्व आहे. जन आधार दौंड प्रतिनिधी अनिल गायकवाड. धन्यवाद.